सध्या कोपरगाव शहरासह तालुक्यात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून कोपरगाव शहरात तेराव्या दिवशी पाणी पुरवठा होत असल्याने कोपरगाव पाणी संघर्ष समितीने लोक आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला शहरातून विविध संघटना, समाजाच्या वतीने पाठिंबा मिळत असून आज कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. तहसीलदार योगेश चंद्रे यांना सदर आशयाचे निवेदन देण्यात आले. सत्तावीस एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडावे, पाणी साठवण तलावातील गाळ त्वरित काढण्यास सुरुवात करावी, पाणी साठवण तलाव क्रमांक पाचचे खोदकाम युद्धपातळीवर सुरू करावे, अन्यथा नागरिकांच्या हिताच्या मागणीकरिता कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे सर्व सभासद व कुटुंब मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
गेल्या अनेक दिवसापासून विविध संघटना या संदर्भात शासकीय पातळीवर निवेदन देऊन आपली भावना, रोष व्यक्त करत आहे. त्या संदर्भात येत्या पंचवीस तारखेपर्यंत पिण्याच्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याकरिता आवर्तन आले नाही तर कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
कोपरगावच्या पाणी प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी जे काही प्रामुख्याने निवेदनातून प्राप्त होणारी जी काही माहिती आहे त्याच्यात पहिला मुद्दा जो आहे तो आवर्तन जे आहे ते पंचवीस तारखेच्या आत या ठिकाणी लवकरात लवकर सोडण्यात यावं, जेणेकरून ते तळे भरून आणि कोपरगावचा पाणी प्रश्न जो आहे तो या सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण करता येईल. त्याच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्याच्यानंतर गोदावरी डावा कालवा आणि उजवा कालवा यांच्यासोबत सुद्धा अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि पत्रकार संघातर्फे सुद्धा आता जे काही निवेदन आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त पंचवीस तारखेच्या आतमध्ये आपल्याला आवर्तन कसं या ठिकाणी आणता येईल याच्या याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारीच एक बैठक झालेली आहे आणि अधिकाऱ्यांसोबत आता परत एकदा बैठक घेऊन पंचवीस तारखेच्या आत जास्तीत जास्त पहिलं आवर्तन कसं आपल्याला या ठिकाणी सोडता येईल आणि सध्याची जी काही टंचाईची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यावरती आपल्याला कसं बाहेर पडता येईल याच्यावरती विचार सुरू आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे की तळ्याचं खोलीकरण जे करण्याचं आहे ते नगरपालिकेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की बाकीच्या गोष्टीमधून करण्यापेक्षा आपण नगरपालिकेने सुरुवातीला थोडा खर्च करून सुरुवातीला जे सी बी आणि एन जी ओच्या माध्यमातून या ठिकाणी तळ खोदा खोदकाम करायला या ठिकाणी सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे की क्षमता जी आहे ती क्षमता तळ्यांची कमी झालेली आहे, त्याच्यामुळे पाणी जरी आपलं आवर्तन जरी आलं तरी त्या आवर्तनाच्या माध्यमातून पाणी आपण साठवलं तरी त्याची क्षमता कमी असल्यामुळे पाणी जास्त दिवस आपल्याला पुरणार नाही, त्याच्यामुळे खोलीकरण करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्या अनुषंगाने सुद्धा या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत आणि लवकरात लवकर त्याचं खोलीकरणाचं काम जे आहे ते खोलीकरणाचं काम नगरपालिका या ठिकाणी चालू करणार आहे. त्या संदर्भात स्पष्ट निर्देश नगरपालिका प्रशासनाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
अ, खात्याने पाणी सोडलं पाहिजे लवकर पा- पा- कॅनॉलला. तसेच नगरपालिकेने जो पाच चार आणि पाच नंबरचा तलाव आहे, त्यांचे काम लवकर हाती घेऊन कोपरगाव शहराची पाण्याची दुरवस्था थांबवली पाहिजे. जे महिला लहान लहान मुलांना घेऊन पाण्यासाठी भटकंती करायला लागत आहे, ही शोकांतिका आहे का? या पाण्याकडे कोणीच दुर्लक्ष लक्ष घालत नाही. एवढं राजकीय नेता असून काय याच्यात आम्हाला याच्यात राजकारण विजकारण नाही आणत, काही घेणं नाही आम्हाला त्याच्याशी. पण पाण्याचं भयंकर गंभीर परिस्थिती आहे, तरी लवकरात लवकर सुटावं, अन्यथा आम्ही अ, लोकसभेच्या मतदानावर नाभिक समाज बहिष्कार टाकत आहे.
यावेळी कार्याध्यक्ष युसुफ रंगरेज, उपाध्यक्ष शैलेश शिंदे, सचिव संतोष जाधव, हाफिज शेख, योगेश डोखे, मोबिन खान, रोहित टेके, सोमनाथ सोनपसारे, अनिल दीक्षित, हेमचंद भवर, अरुण आहेर, संजय लाड, सिद्धार्थ मेहरखांब, दीपक जाधव, पुंडलिक नवघरे, निवृत्ती शिंदे आदींसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर जयंतीच्या पर्वानिमित्त दिगंबर जैन समाजाच्या वतीने पाणी नाही तर मतदान नाही म्हणत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. तर नाभिक समाजाच्या वतीनेही आज तहसीलदारांना निवेदन देऊन मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाने तातडीने मतदानाच्या अगोदर पिण्याचे पाण्याचे आवर्तन जर दिले नाही तर येणाऱ्या निवडणुकीत मतदानाचा टक्का घसरून त्याचा परिणाम नक्कीच जाणवणार असल्याचे चित्र यातून दिसून येत आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.